नमस्कार मंडळी, आंब्याचं नुसतं नाव जरी ऐकलं तरी भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही आणि थोड्याच दिवसांसाठी असतो म्हटल्यावर आंब्यापासून जमतील तितके आपण वेगवेगळे पदार्थ करायलाच हवे. मुलांच्या सुद्धा शाळेला सुट्ट्या आहेत तर मुलांसाठी आणि सगळ्यांसाठीच आंब्यापासून मस्त असा खाऊ बनवूया. तर सर्वप्रथम गॅसवर एक भांडं कमी आचेवर गरम करायला ठेवायचं आहे. त्यानंतर इथे आपण 1 कप आंब्याचे काप घेतलेले आहे. आंब्याची सालं काढून काप करून घ्यायचे. हे 1 कप काप मिक्सरच्या भांड्यात काढायचे. त्यानंतर अर्धा कप साखर घालायची आहे. आंबा आणि साखर आता आपल्याला छान स्मूथ पेस्ट होईपर्यंत मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. पाणी, दूध वगैरे काहीच घालायचं नाही आहे. साखर आणि आंबा छान वाटून घेतला, एका मिक्सिंग बोलमध्ये काढून घ्यायचं आहे. सर्व साहित्य काढून झालं. त्यानंतर यामध्ये पाव कप रिफाईंड ऑइल घालायचं आहे. साधं रिफाईंड ऑइलच घालायचं. इथे मी सनफ्लॉवर ऑइल घातलेलं आहे. कोणतंच फ्लेवर्ड ऑइल घालायचं नाही आहे, जसं की शेंगदाणा, तीळ, नारळ असं तेल घालायचं नाही आहे. त्यानंतर अर्धा कप आपण इथे रूम टेम्परेचरचं दूध घेतलं आहे. दूध गरम करून संपूर्ण गार झालं की मगच वापरायचं. फ्रीजमध्ये ठेवलेलं गार दूध वापरायचं नाही आहे. अर्धा कप दुधामधून सुरुवातीला थोडंसं दूध घातलेलं आहे आणि व्यवस्थित विस्कच्या मदतीने किंवा चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. अर्धा कपमधून अजून आपण थोडंसं दूध घालतोय. लागेल तसं आपण थोडं थोडं दूध वाढवणार आहोत. आता छान असं मिसळून घेतलंय. आज आपण आंबा केक बनवतोय गव्हाच्या पिठापासून. तर रंग सुरेख यावा म्हणून मी यामध्ये 5 ते 6 ड्रॉप लिक्विड येलो कलरचे घालते. नाही घातला कलर तरीही चालेल. तुमच्याकडे लिक्विड नसेल, जेल कलर असेल तर फक्त 2च ड्रॉप घाला, किंवा तुम्हाला पावडर कलर घालायचं असेल तर आपण जेव्हा आंबा मिक्सरला वाटला त्यामध्ये 2 चिमूट येलो Food कलर घातला तरीही चालेल. सर्व साहित्य मिसळून घेतलंय. आता यावर एक लहान चाळण ठेवायची, त्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घालायचं आहे. पीठ कपमध्ये भरताना दाबून वगैरे भरायचं नाही, वरचेवर भरायचं आणि पीठ नेहमी चाळूनच टाकायचं, म्हणजे गाठी गुठळ्यासुद्धा मोडल्या जातात आणि हवा भरली जाते आणि केक छान स्पॉन्जी होतो. सुरुवातीला आपण 1 कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे. व्यवस्थित या मिश्रणामध्ये कट आणि फोल्ड मेथडने मिक्स करून घ्यायचं आहे. अजून पीठ आणि थोडंसं साहित्य आपल्याला वापरायचं आहे, पण संपूर्ण पीठ एकाच वेळी न घालता थोडं थोडं घालायचं आहे. तर सुरुवातीला आपण 1 कप पीठ घातलं आहे आणि व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. दूधसुद्धा आपल्याला जसं लागेल तसं आपण वाढवणार आहोत. तर 1 कप पीठ आपण व्यवस्थित मिक्स केलं. परत एकदा एक चाळणी ठेवायची, त्यावर सारख्याच कपने अर्धा कप गव्हाचं पीठ घालायचं आहे, म्हणजे एकूण आपण 1.5 कप गव्हाचं पीठ वापरलं आहे. त्यानंतर 3 टीस्पून आपल्याला यामध्ये मिल्क पावडर घालायची आहे. मिल्क पावडरने केकची चव खूप छान लागते, पण नसेल तर स्किप केली तरीही चालेल. त्यानंतर आता केक करताना बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर दोन्हीही आपल्याला वापरायचं असतं. तर सर्वप्रथम आपण बेकिंग पावडर घेणार आहोत. तर 1 टीस्पून बेकिंग पावडर आपल्याला यामध्ये घालायची आहे. टीस्पूनमध्ये भरताना या पद्धतीने बोटाने लेवल करून घ्यायची, म्हणजे प्रमाण जास्त होत नाही. बेकिंग पावडर घातल्याने केक छान स्पॉन्जी होतो, खाताना घशात अडकत नाही.
1 टीस्पून बेकिंग पावडर घातली. त्यानंतर आपल्याला अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घालायचा आहे. बेकिंग सोडा घातल्याने केक छान जाळीदार होतो आणि व्यवस्थित फुलतो सुद्धा. तर अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घेतलेला आहे. सर्व साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देते, तिथे पाहून सुद्धा तुम्ही केक तयार करू शकतात. तर हा अर्धा टीस्पून बेकिंग सोडा आहे. आता हे सर्व साहित्य परत एकदा चाळून घ्यायचं आहे. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा असं पिठासोबत घातलं की व्यवस्थित चाळलं जातं, त्यामध्ये सुद्धा काही गाठी गुठळ्या असेल तर त्या मोडल्या जातात. आता हे सर्व साहित्य आपण परत एकदा कट आणि फोल्ड मेथडने मिक्स करून घेणार आहोत आणि लागेल तसं तसं थोडं थोडं दूध घालायचं आहे. गव्हाच्या क्वालिटीनुसार थोडंफार दुधाचं प्रमाण कमी किंवा जास्तसुद्धा लागू शकतं. तर सुरुवातीला आपण अर्धा कप दूध घेतलं होतं, त्यातलं अर्धं वापरलं आणि आता हे संपूर्ण म्हणजे संपूर्ण अर्धा कप दूध मी आत्तापर्यंत वापरलेलं आहे. लागेल तर आपण पुढे अजून घेऊया. सुरुवातीला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. अजून थोडं दाटसर आहे म्हणून मी सारख्याच कपने पाव कप दूध अजून घेतलंय आणि लागेल तसं थोडं थोडं दूध घालणार आहे. गव्हाच्या क्वालिटीनुसार तुम्हाला एका चमचा दूध कमी किंवा जास्तसुद्धा लागू शकतं. तर मला सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाऊण कप दूध लागलं होतं, म्हणजेच 3/4 कप, एक कपला थोडंसं कमी. सुरुवातीला मी अर्धा कप घेतला होता आणि नंतर पाव कप. तर शेवटी तुम्हाला दाखवते, पाव कपमधनं अगदी थोडंसं दूध उरलं होतं. तर केक वगैरे करताना एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, मेजरिंग कप्स आणि स्पूनचा वापर करायचा, म्हणजे प्रमाण बिघडत नाही. कारण नेहमी बेकिंग करताना प्रमाण अचूक असणं गरजेचं आहे. प्रमाण जर थोडंफार जरी इकडं तिकडे झालं तर पदार्थ बिघडू शकतो, म्हणून शक्यतो हे मेजरिंग कप्स आणि स्पून वापरा. इझिली आता सगळीकडे मिळतात आणि खूप स्वस्तसुद्धा असतात. एकदा घेतले की भरपूर वर्ष टिकतात. तर छान आपण इथे बॅटर तयार केलं आहे. केक करताना अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची की भांडं आधीच प्रीहिटिंगला ठेवायचं आहे आणि ज्या टीनमध्ये आपल्याला बेकिंग करायचं त्यालासुद्धा तेल आणि बटर पेपर आधीच लावून ठेवायचं, त्यानंतरच बॅटर करायचं. कारण यामध्ये आपण बेकिंग सोडा, बेकिंग पावडर वापरत असतो, ते जोपर्यंत ॲक्टिवेट असतात तोपर्यंतच हीट लागायला हवी, म्हणून टीनसुद्धा आधी रेडी करायचा, भांडंसुद्धा आधी गरम करायला ठेवायचं, नंतर बॅटर करायचं. बॅटर आपलं तयार झालं आहे. त्यामध्ये मी थोडंसं टुटी फ्रुटी घातलेले आहे. टीनला इथे मी तेल लावून घेतलं आहे, त्यामध्ये बटर पेपरसुद्धा ठेवलेला आहे. हे संपूर्ण बॅटर यामध्ये काढायचं आहे. हा 7 इंचाचा टीन आहे, या सॉरी 6 इंचाचा टीन आहे, यापेक्षा थोडासा मोठा घेतला असता तरीही चालतोय. टीन नसेल तुमच्याकडे तर कुकरचा जो मोठा डबा असतो तो घेऊ शकतात. तेल लावून त्यामध्ये सुद्धा बटर पेपर लावलं तर चालतंय. गार्निशिंगसाठी वरतून टुटी फ्रुटी घालते, पण टुटी फ्रुटी अशाच न घालता थोडंसं गव्हाचं पीठ घालून घोळवून घेतलंय, म्हणजे बेकिंग झाल्यानंतर तळाला बसणार नाही. गव्हाच्या पिठामध्ये घोळवल्यामुळे त्या बेक झाल्यानंतरही वरतीच राहतात. जर पिठात नाही घोळवल्या तर बेक होताना त्या केकच्या तळाला जाऊन बसतात.
आता हे संपूर्ण बॅटर टीनमध्ये काढल्यानंतर 3 ते 4 वेळा टॅप करून घ्यायचं, म्हणजे जे काही एअर बबल्स असतील ते निघतात आणि केक छान जाळीदार होतो. आता पटकन आपण केक बेक करण्यासाठी ठेवूया. तर सुरुवातीलाच आपण भांडं गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये स्टँड ठेवला आहे आणि हळूवारपणे हा टीन त्यामध्ये ठेवायचा आहे. कढई, पातेलं, एखादं भांडं काही घेऊ शकतात, पण थोडंसं उंच घ्यायचं आणि झाकणसुद्धा थोडं उंचच ठेवायचं. झाकण उंच नाही ठेवलं तरीही चालेल, पण भांडं खोलगट असावं, म्हणजे केक बेक झाल्यानंतर वरती चिकटत नाही. आता टीन ठेवल्यानंतर झाकून पहिला 1 मिनटं फक्त मोठ्या आचेवर ठेवायचं आणि नंतर गॅस लगेच कमी करून 40 ते 45 मिनटं हा केक आपल्याला बेक करायचा आहे. मध्ये झाकण उघडू नका, कुकिंग प्रोसेस डिस्टर्ब होते आणि केक व्यवस्थित फुलत नाही. 1 मिनटं झाला की गॅस कमी करायचा. पुढची 40 ते 45 मिनटं हा केक असाच बेक करणार आहोत. तुम्हाला शंका असेल तर 30-35 मिनिटांनंतर एकदा चेक करू शकतात, पण शक्यतो 45 मिनटं लागतातच कमी आचेवरती आणि केक नेहमी कमी आचेवरतीच बेक करायचा. 45 मिनटं झाले, केक परफेक्ट बेक झालाय. फक्त भांडं थोडंसं कमी पडलं म्हणून क्रॅक्स गेले, काहीच हरकत नाही आहे. कधी कधी या भांड्यात होतं, कधी कधी नाही होत, गव्हाच्या क्वालिटीनुसार हे सगळं होतं, काही फरक पडत नाही आहे. टूथपिक क्लीन निघली आहे म्हणजे केक परफेक्ट बेक झालाय. संपूर्ण 45 मिनटं लागले होते. टीन आपण बाहेर काढलाय. एक पातळ कापड वरतून झाकूया म्हणजे कोरडा पडणार नाही. अर्धा तासाला गार करूया, त्यानंतर कट करूया. आणि टुटी फ्रुटी तुम्ही पाहू शकतात पिठात घोळवल्यामुळे वरतीच राहिलाय, बेक केल्यानंतर खाली गेल्या नाहीये. 30 मिनिटं हा केक आपण गार करून घेतलेला आहे. डिमोल्ड करूया. डिमोल्ड करण्याआधी त्याच्या कडा ज्या सुरीच्या मदतीने मोकळ्या करून घ्यायच्या, लूज करून घ्यायच्या, म्हणजे इझिली डिमोल्ड होतो. उलटा करून घ्यायचा आणि केक परफेक्ट असा बेक झालाय, स्पॉन्जी झालाय, मस्त मऊ लुसलुशीत आहे. जसं जसा गार होतो, सेट होतो, अजून चवीला मस्त लागतो. अर्धा तासात हा संपूर्ण गार होत नाही, अजून थोडासा कोमटच होता, पण मी कट केलाय. तुम्ही संपूर्ण गार होऊ द्या मग कट केला तरीही चालेल. धारदार सुरीच्या मदतीने काप करून घ्यायचे. आवडेल तसे करा, लहान मोठे कसेही. याआधी मी तुमच्यासोबत बनाना केकची सुद्धा रेसिपी शेअर केली आहे, ती सुद्धा रेसिपी अप्रतिम आहे. बनाना केकसुद्धा सगळ्यांना खूप आवडतो. तुम्हाला ती रेसिपी पाहायची असेल ना तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते आणि पुढे एंड स्क्रीनला सुद्धा दिसेल. तर हा केक पाहू शकतात किती स्पॉन्जी आणि सॉफ्ट झालेला आहे. 2 दिवस तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकतात, त्यापेक्षा जास्त खाऊ नका, कारण ताजं फळ आहे, दूध आहे आणि फ्रीजमध्ये स्टोअर करायचं असेल तर ते सुद्धा फक्त 2च दिवस. पाहू शकतात केक मस्त जाळीदार आणि स्पॉन्जी झालाय. अजून गरम आहे, गार झाल्यानंतर तर अजून मस्त सेट होतो. तर तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने हा mango cake किंवा आंबा केक बनवून पहा.
बेकिंग पावडर, बेकिंग सोडा जर सोडलं तर बाकी आपण सगळे पौष्टिकच साहित्य वापरले आणि केक करण्यासाठी बेकिंग पावडर, बेकिंग सोडा गरजेचाच असतो, म्हणूनच घालावा लागलेला आहे. तर आपण मस्त टेस्ट करूया. अगदी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत होतो, सगळ्यांना खूप आवडला. चव अप्रतिम होते, खाताना तो आंब्याचा स्वाद, तो सॉफ्टनेस केकचा अप्रतिम आहे, अजिबात ड्राय नाही आहे, खाताना घशात अडकत नाही आहे. तर तुम्हीसुद्धा या अचूक पद्धतीने अचूक प्रमाणात हा केक बनवा, असाच जाळीदार आणि चविष्ट होईल, सगळे तुमचे फॅन होऊन जातील घरामध्ये. तर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळी शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.